सकाळपासून आपण लागलो आठ वाजल्यापासून. आता आपल्याला एवढं झालेलं झालेलं आहे. तिकडे बघा त्यांची पण सुरुवात केली. आज आपले एवढं झालं, एवढं एवढं काढू शकतो आपण. साडे दहा वाजलेत, पण आता आपल्याला ना घरची पण काम आहेत आणि गावात जायचे जरा रेशनिंग आणायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉग सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. सुगीचे दिवस आहेत आता आपले. आपण ज्वारी काढायला सुरुवात केलेली आहे मळ्यातली. तर आता आम्ही हे नंतर काढू, हे बास केले आता काढायचं. हे असलं गाय खातात म्हणून हे असलं बाटक पण वेगळं टाकले. ज्वारी काय हलकी काय जड, ज्वारी हलकी जाईन तर ते तसली ज्वारी काय मग दोन्ही नमुने असतात ज्वारीमध्ये. आपण आठ वाजल्यापासून सकाळी काढलं, साडे दहा वाजले. आता आपल्याला बास करायचंय, कंटाळा आलाय. ज्वारी दम धरून असते. पाणी प्यायला तो आता पटापट पी पाणी पी. रानात पाणीच नव्हतं नेलं, त्याची वाटीच नव्हती आम्ही नेली ना त्याच्यामुळं. मित्रांनो, आज आपली पूर्ण ज्वारी काढायची झाली तिथली आणि खुडायला सुरुवात केली. आता इकडचं खुडून झालं की लांबच्या शेतातलं एकदा जाऊन बघायचं ज्वारी काढायची झाली की नाही चालू, म्हणजे ज्वारी काढायला आली की नाही. आणि संध्याकाळी कंटाळा आला स्वयंपाक करायचा. सकाळी करून ठेवलेलं मी तिकडे, आम्हाला जिथे दुःखद झाले तिकडे जेवण घेऊन जायचं होतं, पण मी गेले नाही, कारण का माझ्या ज्या सोबत आहेत त्या म्हणाल्या नको आता उशीर झालेला आहे. पण स्वयंपाक तर भरपूरच बनवलेला. आता आपल्या आहेत उद्या भाकरी उन्हात ठेवायच्या आणि शिळ्या भाकरी अशा उन्हामध्ये ठेवायच्या. कडक ऊन लागलं ना की समजा कडक कडक भाकरी करायच्या आणि खुराकमध्ये घालायच्या गायांना, तर पर्याय नाही ना काय.
अशा प्रकारे आपण सुगीला सुरुवात केलेली आहे.
Looking like a soft touch double French परफ्यूमसह, ज्याचा नवीन टच ॲक्टिव्हेशन टेक्नॉलॉजी देतो अधिक सुगंध, जो मन करी सॉफ्ट.
काय माहिती हे एवढं असं डोकं दुखतं, हे असं असं एवढं. पण उन्हात नाही काम केलं.
सुगंध.
सकाळी लागलं तर आठ वाजता, तर साडे दहाला बंद केलं, साडे दहा वाजता बंद केलं.
नव्याण्णव रुपये मध्ये दोनशे ऑफर दोनशे मिली पॅक मिळवा.
आणि नंतर मग तीन वाजता गेले असेल मी. ते पण नको नको म्हणत होते, पण मी गेले तीन वाजता. राहवलं नाही वाटतं, असं वाटतं ना हे कधी होईल आपल्याला.
सगळे बघतायत आपला कोविड मिळवा
आणि कोणी मध्येच आपल्याकडे आलं बोलायला की मग आपल्याला काम क करता येत नाही ना, काम सोडून बोलत गप्पा मारायच्या.
ओपन व्हायला अजून वेळ आहे, पण कर्नल साहेबांसाठी ॲक्सिस बँक आज थोडी लवकर ओपन झाली आहे.
असं तरी कुठे आप आपल्याकडे येतं म्हणा, पण येता जाता असं. तर सुगीला सुरुवात झालेली आहे. सुगी आणि ज्वारी एकदम मजेत काढता येण्यात. आणि ती अशी काय म्हणतात हो त्याला, जड नाही जाणार. मग सुगीची मजा काय, जड पण जातच असते, काही हलकी काही जड.
ॲक्सिस बँकेत एक लाख तुमच्या फायद्यासाठी आहे.
सकाळी थंडी, संध्याकाळी थंडी. तुम्हाला म्हटलं ना गरम पाण्यामध्ये हात घालावं वाटत, मग ते हात आता हे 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 जास्त, हे मधलं बोट जास्त दुखतंय, बाकीचे आहेत हे असं गेलं की बोटं दुखतायत. सकाळचा ताव जास्त होतो ना ज्वारीकडे. जय माता दी, जय माता दी, जय श्रीराम असं म्हणत छान छान दिवस गेला, मस्त मजा आली ज्वारी काढताना, असं काही वाटलं नाहीये. मित्रांनो, आले आहेत आमचे सुगीचे दिवस आणि दिवसभराची कामे, ज्वारी काढण्याचा तो थकवा, अरे रे रे रे, सर्व काही जास्त वेळ काढ भेटत नाही आहे व्हिडिओ बनवायला. पण जवळ मोबाईल ठेवत नाही ना, असं वाटतं मोबाईल कुठेतरी पडतो की काय, घरी ठेवावा लागतो. पण उद्या नक्कीच मोबाईल जवळ ठेवून बघेल. मित्रांनो, सुरुवात झालेली आहे सुगीच्या कामाला आजपासनं. आता उद्या इकडचं थोडंसं का काटायचं राहिलेलं आहे, मग आपल्याला लांबच्या शेताला जायचं आहे. एक दोन दिवस लांबच्या शेताचं करून टाकू. आणि फार थकवा आहे, थकायला फार संध्याकाळी काहीच करायची इच्छा राहत नाही, जागचा हालूसुद्धा वाटत नाही एकदा बसल्यावर, चहा घेतल्यावर. सो मित्रांनो, मी मीरा मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. एक मिनटं थांबा, काहीतरी बोलायचं आहे, हेच बोलायचं आहे. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. आणि पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला लाईक कर, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जे काय असेल ते सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.